नटंतर बाह्य.
ते रक्ती भावो तेथ ते रक्ती माझी भक्ती उल्हासती निजबोधे. एवं भाविका माझी माझी भक्ती मजसहित स्वानंदे नाचती. या लागी भोळे जे भावार्थी ते उत्तम होती भागवत. जे शब्द वापरलाय भोळा, पण तो आहे अत्यंत साधा आणि विश्वास ठेवणारा. तुमच्या आमच्यासारखा चतुर नाहीये. व्यवहारात चतुर, जमीन घेताना चतुर, खरेदी करताना चतुर. काही काहींचं चातुर्य तर एवढं मोठं असतं. माझ्या माहितीतले एक आहेत, ते सोनाराकडं देखील खरेदी केल्यानंतर काही कमी अधिक करा म्हणतात. चातुर्यच इतकं असतं. सगळीकडं स्वतःचे किती वाचतील, स्वतःचा किती फायदा. हा भक्त साधा असतो, त्याच्या मनामध्ये या प्रकारचे विचार नसतात. तुमच्या आमच्यासारखा चाणाक्ष नसतो व्यवहारामध्ये. त्याला त्यांनी भोळा म्हटलंय, पण तो मुख्यतः भावार्थाकडं पाहणारा असतो. नेणते भक्त जे माते भजती, माझं स्वरूप जाणत नसतील, पण मी आहे अशी भावना ठेवून भजतात. ते मज पावले या रीती, ते त्यांच्या भावामुळं विश्वासामुळं मला प्राप्त होतात. सांगितली ते म्या व्युत्पत्ती, आता उत्तम भक्ती अवधारी. आता उत्तम भक्ती काय ते सांगतो. नाना अवतार अनुक्रमा शैवी वैष्णवी अतिउत्तमा, शास्त्रोक्त माझ्या प्रतिमा तीर्थक्षेत्री महिमा विशेष ज्यांचा. ज्या प्रतिमा देवी प्रतिष्ठिलिया, ज्या नरकिन्नरी संस्थापिलिया, ज्या स्वये स्वयंभ प्रगटलिया, शास्त्री बोलिलिया गंडकी, एकी भक्त अनुग्रहे आल्या, आसुरी निशाचरी ज्या केल्या, आपुलाल्या घरी पूजिल्या, भक्ती करविल्या त्रैवर्णिकी. ऐशा माझ्या प्रतिमांची भेटी, पाहो धावे उठा उठी, पूजा करावया पोटी, आवडी मोठी उल्हासे. प्रतिमा पूजन केलं जातं. जे अनुक्रमाने आलेले अवतार आहेत, शैव आणि वैष्णव यांचे झालेले अतिउत्तम अवतार आहेत. शास्त्रांनी त्यांच्या प्रतिमा सांगितल्या आहेत, ते कसे आहेत त्याचं शास्त्रांनी वर्णन केलेलं आहे. आणि या प्रतिमांचा तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी विशेष महिमा असतो. या प्रतिमा ज्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असतात तशा आपल्या घरीही असतात, मूर्ती रूपाने अथवा तसबीरींच्या रूपाने. ज्या प्रतिमा देवी प्रतिष्ठिलिया, आणि तिथं अशा अशा कथा असतात की ते स्वतःच तिथे येऊन उभे राहिले, देवाच्या कृपेनी ते या प्रतिमेमध्ये तुम्हाला आम्हाला लाभले. ज्या प्रतिमा देवी प्रतिष्ठिलिया, ज्या नरकिन्नरी संस्थापिल्या, किंवा मनुष्यमात्रांनी ज्यांची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली, ज्या स्वये स्वयंभ प्रगटलिया, किंवा अशी श्रद्धा असते की त्या आपल्या आपणच प्रगट झाल्या. स्वयंभ म्हणजे कोणी निर्माण केल्या नाहीत, घडवल्या नाहीत, स्वतः स्वतःहून प्रगट झाल्या.
शास्त्री बोलिलिया गंडकी, विशेष करून गंडकीमध्ये असलेले जे गोटे असतात ते किंवा नर्मदेमध्ये देखील असलेले गोटे हे घरी आणून शाळीग्राम म्हणून त्यांची पूजा केली जाते. शास्त्रांनी सांगितले, गोष्ट संपली. आपल्या गावामध्ये असणाऱ्या नदीच्या वाळवंटामध्ये गोटा सापडला, पण गंडकी आणि नर्मदेचे जे गोटे आहेत ते काळे कुळकुळीत असतात आणि शाळीग्राम म्हणून त्याची पूजा करावी असं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. एकी भक्त अनुग्रहे आल्या, तर कुठं कुठं अशा कथा असतात की भक्ताला अनुग्रह देण्यासाठी म्हणून तिथं देव प्रगट झाले आणि मग त्या देवाची मंदिरं असतात, दर्शन दिलं. आसुरी निशाचरी ज्या केल्या किंवा आसुरांनी म्हणजे जे रात्री देखील जागे असतात असे निशाचर, रात्र आणि दिवस सारखे करणारे, त्यांनी काही स्थापन केलेले असतील. आपुलाल्या घरी पूजिल्या भक्ती करविल्या त्रैवर्णिकी, त्यांच्या प्रतिमा आपल्या घरी आणल्या आणि त्याची पूजा करायला सुरुवात केली. भक्ती करविल्या, अतिशय भक्तिभावानी त्रैवर्णिकी, तीन वर्णातील लोकांनी, तेव्हाचा काळ होता, याचा जाती विषयक अर्थ घेऊ नये. जे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांनी पूजा केली, जे शूद्रांनी नाही केली, त्यांना पूजेचा अधिकार नाही, या तेव्हाच्या गोष्टी होत्या. ऐशा माझ्या प्रतिमांची भेटी पाहो धावे उठा उठी, पूजा करावया पोटी आवडी मोठी उल्हासे. अशा प्रकारे माझ्या ज्या प्रतिमा आहेत त्या प्रतिमांच्या प्रतिमांची भेट घेण्यासाठी त्या त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गर्दी करून जातात, प्रवास करून जातात, मोठ्या उल्हासाने जातात.
किंवा घरीही पूजा करतात. माझे स्वरूप ते माझे भक्त, मी तेची ते माझे संत, त्यांचे भेटी लागी आर्तभूत, जैसे कृपणाचे चित्त धना लागी. वास्तविक भक्त हे माझं स्वरूप आहे. भक्ताच्या अंतर्यामी असणारा भाव हे माझं स्वरूप आहे. ते आणि मी एवढीच शाश्वत गोष्ट आहे. त्यांच्या भेटीसाठी मलाही माझ्याही ठिकाणी आर्तता असते असं भगवंत म्हणतात. जैसे कृपणाचे चित्त धना लागी, कंजूष जसा असतो त्याचं धनाच्या ठिकाणी चित्त लागून राहिलेलं असतं. माझ्या प्रतिमांहुनी अधिक संत भजनी अत्यंत हरिख. माझ्या प्रतिमांचं पूजन करणारे असतात, पण माझ्या प्रतिमांपेक्षा देखील संत भजनांच्या बाबत ज्यांना फार आस्था असते आणि संत भजन करताना ज्यांना हर्ष होतो. साधू संगतीचे अतिसुख सांडूनी देख घरदारा. प्रतिमा पूजेनी समाधान मिळतं. प्रतिमा पूजेने चित्तवृत्ती शांत होतात, अंतर्मुखी होतात. भावानी जर प्रतिमा पूजन केलं तर पूजा घेता ती प्रतिमा अंगा येतो अंतरात्मा, अवतारी ते निजधामा निघोनी गेले, परी ते निजरूपे असती. आपल्या अंतर्यामी ते आहेत, आपल्या अंतर्यामी ते वास करतात असा बोध नंतर प्रतिमा पूजकाला होतो. पण प्रतिमा पूजन हे तेवढं खूप भाव आणि भक्ती असेल आणि सातत्याच्या भावाने आणि भक्तीने जर केली तर प्रतिमा पूजन प्रतिफळते. पण मनुष्याच्या ठिकाणी रोज एकसारखा भाव राहत नाही, ही त्याची अडचण राहते. रोज एकसारखा भाव राहत नाही.
अनेक घडणारे प्रसंग, घटना, विविध लोकांच्या भेटी, त्याच्यामध्ये अनुकूल प्रतिकूल असे लोक भेटणं, त्याचा चित्तावर झालेला परिणाम, त्यामुळं मलिन झालेलं चित्त, यामुळं कधीकधी प्रतिमा पूजनाच्या वेळेला संदेह निर्माण होऊ शकतो. तितक्या प्रमाणात म्हणजे काल जेवढं लागलं तेवढं आज चित्त लागत नाही. आणि तीर्थक्षेत्राच्या समाधानाचं असं आहे की तुम्ही दोन पाच वर्षांनी पंढरपूरला गेलात आणि पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या समोर उभे राहिलात, तुमचं चित्त जसं द्रवित होतं तसं रोज जे पंढरपूरमध्येच ज्याचा निवास आहे तर तो मंदिरामध्ये गेला तर त्याचं तुलनेने तितकं नाही द्रवित होत. इथून प्रयागराजला जे जातात आणि तिथं डुबकी मारतात त्यांना त्या डुबकीचं केवढं मोठं समाधान आहे. पण जे प्रयागराजमध्येच राहतात, किती असेल लोकसंख्या कोण जाणे, समजा दहा पंधरा लाख असेल, तर त्यांना ते नित्याचंच आहे. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर आळंदीला जाऊन राहा एक महिनाभर. पहिल्या दिवशी जो भाव आहे आणि सकाळ दुपार संध्याकाळ समाधीच्या दर्शनाला जा, पहिल्या दिवशी जो भाव आहे पहिल्या दर्शनात तो दुसऱ्या दर्शनात जेमतेम तसाच राहतो, तिसऱ्या दर्शनात जेमतेम तसा राहतो, पुढच्या दिवशी त्याच्या पुढच्या दिवशी मग नित्याचं होऊन जातं, मग तेवढा भाव निर्माण होत नाही. म्हणून प्रतिमा पूजनामध्ये नेहमी भाव ठेवणं हे भाव ठेवणाऱ्याच्याच हातात आहे ना, प्रतिमेच्या हातात काहीच नाही आहे. <clears throat> सगळं तुमच्या ठिकाणीच आहे. तुम्ही ठेवलात राहिला, तुम्ही नाही ठेवलात नाही राहिला. बरं, ती तुम्हाला विचारायला येत नाही की का आज भाव ठेवून नाही नमस्कार केलास, असं ती काही विचारत नाही. म्हणून प्रतिमा पूजन हे हा भक्ती प्रकारच आहे. पण नाथ त्याच्या आता पुढं जातात. नाथ असं म्हणतात की माझ्या प्रतिमांहुनी अधिक संत भजनी अत्यंत हरिख.
संतांच्या संगतीला जावं, त्यांच्या भजनी लागावं. भजनी लागावं म्हणजे त्यांच्या भावाशी एकरूप व्हावं, त्यांच्या विचाराशी एकरूप व्हावं, ते सांगतात तसं करावं, ते सांगतात तसं जीवन जगण्याचा अभ्यास करावा, ते सांगतात तशी उपासना करावी. या सगळ्याला संत भजन म्हणतात. आता इथं व्यक्ती आहे, ती तुमच्याकडं प्रेमाने पाहते आणि त्यांचं जे प्रेमाने पाहणं असतं तर ते खरं अंतर्यामी ते त्यांच्या आत असलेला आत्मबोध तोच तुमच्याकडं तुमच्या अंतर्यामी आहे. तुम्ही वस्तुतः तेच आहात या भावानी तुमच्या डोळ्यात पाहतात, ते ज्ञानाच्या दृष्टीने तुमच्या डोळ्यात पाहतात, त्याला तुम्ही प्रेम म्हणता. अद्वैत भावानी ते पाहतात, ते तुम्हाला प्रेमासारखं भासतं, तुम्हाला अतिशय हरिख आनंद होतो. जसं तुम्हाला आहो जाहो केलं की बरं वाटतं, कोणी एकदम तुम्हाला अरे तुरे केलं तर तुम्ही म्हणता मी काय कमी आहे काय, लगेच हमरी आणि तुमरी अशी गोष्ट निर्माण होते. पण संत तुम्हाला ज्या महत्तेनी वागवतात तर तो तुम्हाला सुख देऊन जातो. पण संत तुमच्याकडं आत्मबोधानेच पाहतात, दुसरी दृष्टी त्यांच्याकडं नसते. असं असल्यामुळं पण तुम्हाला महत्ता मिळाल्यामुळं तुम्हाला बरं वाटतं. आणि दुसरं म्हणजे त्यांच्या उपदेशामध्ये देखील तेवढीच महत्ता ते देतात. म्हणजे मीच तेवढा मोठा आणि तुम्ही दीन दुबळे बिचारे असा त्यांचा उपदेश नसतो. संतांचा उपदेश अरे ते परमात्मतत्वच तू आहेस असा असतो. म्हणजे तू कमी नाहीच आहेस, ज जे स्थान माझं ते स्थान तुझं, असा असा त्याचा अर्थ आहे.
मग त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, समर्थ म्हणतात ना, तया दर्शन आहे, स्पर्शन आहे, पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. संत भजनी अत्यंत हरिख, साधू संगतीचे अतिसुख. साधू संगतीमध्ये आनंद होतो. एक मी पाहिले स्वामीजींच्या संगतीत सुखाचा प्रत्यय येतो, कुठेही मिळालेला नसतो तेवढा दिलासा मिळतो, निश्चिंत होऊन जातो, शांती मिळते. साधू संगतीचे अतिसुख, सांडून देख घरदारा. याचा अर्थ घरदाराची आठवण देखील संत संगतीमध्ये असतो तोपर्यंत तो विसरतो. घरदार सोडून देतो असा अर्थ नाही करायचा याचा, पण त्या वेळेमध्ये तिथं जे सुख नांदत असतं, आनंदच आनंद भरून राहिलेला असतो, सुख असतं, समाधान असतं, प्रेम असतं. त्यामुळं घरादाराची आठवणच राहत नाही. भगवान श्रीकृष्णांच्या जवळ राहणाऱ्यांना तसं होत असे, गोकुळात देखील होत असे आणि एरवी नंतरही तसंच होत असे. त्यांचा सहवास सोडू नये असं वाटत असे. चिंतामणीसी कीजे जतन, तैसी मर्यादा राखे सज्जन, नीच नवे अधिक भजन, न धाये मन पूजिता. चिंतामणी जवळ ठेवणं ही फार कठीण गोष्ट आहे. फार मन सांभाळून आणि मर्यादा सांभाळून तो जवळ ठेवायला लागतो, कारण तुमच्या मनात येईल ते लगेच पुरं होतं. तुमचं मन जर वेडवाकडं चाललं तर तो तेही पुरं करतो. म्हणून चिंतामणी जवळ बाळगायचा तर स्वतःवरच मर्यादा घालून घ्यायला लागते.
तसं सज्जनांच्या जवळ जर जायचं, संतांच्या जवळ जर जायचं तर तुम्हाला स्वतःवर मर्यादा घालावी लागते. आणि अशी मर्यादा घालून जर तुम्ही राहिलात, त्या मर्यादेचं स्वरूप काम, क्रोध, लोभ, मत्सर, दंभ, अहंकार, बोलण्यामधली वागण्यामधली नम्रता, जी गीतेनी लक्षणं केलेली आहेत तीच मर्यादा, ती धरून सज्जनांजवळ किंवा संतांजवळ राहायचं असतं. तेव्हा नीच नव्हे अधिक भजन न धाये मन पूजिता. नित्य नव भजन रोज आपल्याला तिथं घडतं आहे असं समजतं, होऊ लागतं. पूजा करताना मन मनामध्ये आनंद सामावत नाही इतका आनंद मिळतो. एकोणीसशे शहात्तर पासून एकोणीसशे शहाण्णव पर्यंत वीस वर्ष मी स्वामीजींच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करत होतो. मला मिळाला, इतका काळ मिळाला. पण प्रत्येक वेळेला समाधान मिळत होतं आणि त्या समाधानापोटी दुसऱ्या दिवशी तेच समाधान मिळवण्यासाठी म्हणून जावंसं वाटत होतं. म्हणजे झाला आता एकदा नमस्कार संपला, आता तर इथं आहेच आहे. पंधरवड्यातून एकदा नमस्कार ज्यांचा आहे त्यांनी रांगेत उभं राहावं असं निवेदन, ते संख्येमुळे आहे. नंतर ती मर्यादा स्वामीजींच्या ठिकाणी महिन्याची झाली. पण एक काळ असा होता की दिवसातून चार वेळेला देखील नमस्कार करायला मिळायचा, संख्या कमी होती. पण तोपर्यंत नमस्कार कसा करायचा, नमस्कार देखील साधना आहे. नमस्कार हा नुसता नमस्कार नाहीये. प्रत्येक नमस्काराच्या वेळेला आपली बुद्धी समर्पित केली, देह समर्पित केला. आपुले जे काही ते ते हे गुरो तुझसी समर्पित. प्रत्येक नमस्काराच्या वेळेला अभ्यास आहे, जसा ध्यानाचा अभ्यास असावा तसा.
आणि स्वामीजींच्या ठिकाणी नमस्कार जसे कमी होऊ लागले तसं आधी केलेला प्रत्येक वेळेला भावपूर्ण नमस्कार हाच उपयोगाला आला. मग आठवड्यातून एकदा झाले, मग पंधरा दिवसातून एकदा झाले आणि मग महिन्यातून एकदा झाले आणि पुढं नमस्कार बंदच झाले. फक्त गुरुपौर्णिमेच्या वेळेलाच नमस्कार. पण मला मी तिथं स्वामीजींच्या जवळ काही कामामध्ये असल्यामुळं कोणाला भेटी जरी बंद झाल्या तरी माझी भेट होतच होती, मला नमस्कार करायला मिळतच होता. पण त्या प्रत्येक नमस्काराच्या वेळेला भाव मात्र या भावानी नमस्कार करायचा असं ठरवून नमस्कार केल्यामुळं मग कमी नमस्कार झाले तरी सुख तेवढंच, आणि सुख मिळालं तरी दुसऱ्या दिवशी ते पुरे नाही झालं, परत मिळवावं अशी भावना. पुढं गेलो. बोलता बोलता स्वामीजींची आठवण आली की बरोबर नऊ वाजून पाच मिनिटांनी थांबायचं ठरवलं तर. हरिओम तत्सत. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी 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 हरी. प्रतिमा पूजनाच्या वेळेला किंवा प्रतिमेला नमस्कार करत असताना एकसारखा भाव ठेवता येणं जसं अवघड आहे, तसं सद्गुरूंना नमस्कार करताना देखील एकसारखा भाव ठेवता येणं अवघड आहे बरं का.
म्हणून पण सद्गुरू ही जिवंत व्यक्ती असल्यामुळं तुमच्या समोर तसा अभ्यास अधिक चांगला सद्गुरूंच्या तिथं करता येण्याची शक्यता असते. तसं भान जर राहिलं तर तसा नमस्कार अभ्यास म्हणून करता येऊ शकतो.